हॅलो, आज आपण एकदम पारंपरिक पद्धतीने करंज्या करणार आहोत. एकदम पुढं आलेल्या, एकदम मस्तपैकी त्याला छान असे लेअर सुटलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात आधी इथे मी एक परात घेतलेली आहे व त्या परातीमध्ये मी एकदम बारीक असा रवा घेतलेला आहे, झिरो नंबर म्हणतो आपण त्याला. आणि ह्या वाटीने घेतलेले आहे मी, ह्या वाटीचंच मेजरमेंट घ्यायचं आहे. रवा हा अडीचशे ग्रॅम आहे आणि आता आपल्याला मैदा घ्यायचा आहे. मैदा थोडा दाबून घ्यायचा आहे आणि दोन्ही पण अडीचशे अडीचशे ग्रॅम आहे. तर बघा आता मी हे मैदा पण ह्या रव्यामध्ये टाकून घेणार आहे. मैदा पण हा छान चाळून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे तो छान असा हलका होतो. आता हा मैदा आणि रवा एकत्र करून घ्यायचा आहे व्यवस्थित, दोन्ही व्यवस्थित छान असं मिक्स व्हायला पाहिजे, नाही तर कुठे रवा कुठे मैदा असं नको व्हायला. व यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला, कारण कोणत्याही गोडाच्या पदार्थाला जर मीठ घातलं तर त्याची लज्जत खूपच छान वाढते. तर आता हे मीठ देखील आपल्याला सगळीकडे व्यवस्थित असं छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता यामध्ये मी बॉईल केलेलं म्हणजे जे अगदी कडक केलेलं जे मोहन आहे तुपाचं ते घालायचं आहे. तर सुरुवातीला मी इथे आपले पोहे खाण्याचा चमचा आहे ते तीन चमचे घालून घेणार आहे. पहा आता हे तीन घालून घेतलेले आहे चमचे. आता आपल्याला हे चमच्यानेच मिक्स करायचं आहे कारण हे खूप गरम आहे. पहा असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे व नंतर मात्र थोडंसं आपल्याला नंतर पुन्हा आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता इथे मी हाताने व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. अजिबात हाताला चटका लागला नाही पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित असं चोळून चोळून मैदा आणि रव्याला अगदी पीठ चोळून चोळून मिक्स करायचं आहे. आणि नंतर मात्र पुन्हा मग तीन चमचे मी हे तूप घालून घेत आहे. अशा प्रकारे आपण टोटल सहा चमचे आपल्याला इथे तूप घालून घ्यायचं आहे, अगदी वितळलेलं तूप घालून घ्यायचं आहे. आता हे देखील आपल्याला मस्त असं चमच्याने मिक्स करून मग हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. पहा आता हे छान अगदी एकदम एक जीव असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले हे जे तूप आहे, तुपाचं मोहन आहे पूर्ण पिठाला लागलं पाहिजे. पहा अशी मूठ वळली की लगेच ती तुटली पाहिजे, इतपत आपलं हे जे मिश्रण आहे हे तयार व्हायला पाहिजे. पहा दुसऱ्यांदा परत दाखवते. आता हे तुपाचं मोहन अगदी योग्य आहे, व्यवस्थित आहे. आणि आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाण्याने हे भिजवून घ्यायचं आहे. पहा आणि जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैलसर पण भिजवायचं नाही, नेहमीपेक्षा अगदी थोडंसं सैल भिजवायचं, कारण आपल्याला हे अर्धा तास भिजत ठेवायचं आहे आणि आपण यामध्ये रवा घातलेला आहे, त्याच्यामुळे हा रवा फुलून निघतो. पहा आता हा छान असा व्यवस्थित मस्तपैकी एकजीव करून घ्यायचा आहे, आपल्याला व्यवस्थित गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही.
मस्त तयार झालेलं आहे आपल्याला हे पीठ. आता आपल्याला हे अर्धा तास व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपल्याला करंजीचं सारण आहे ते करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे व एक कप मी इथे खोबऱ्याचा किस घरीच करून घेतलेला आहे. मी त्याचे काळी पाट वगैरे काही काढलेलं नाही, घरचंच खोबरं आहे. आता हे छान व्यवस्थित असं मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे, अगदी खमंग वास येईपर्यंत. आणि मंद गॅसवर भाजायचं आहे, नाही तर खोबरं लगेच जळून जातं. पहा किती छान मस्त कलर आलेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये हे सगळं काढून घेणार आहे. तर हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी बेदाणे घालून घेणार आहे. तर ते मी सगळ्यात आधी बेदाणे हे तुपामध्ये छान फ्राय करून घेणार आहे. मस्त तूप गरम झालेलं आहे. आता यामध्ये बेदाणे टाकून घेऊया. छान असं बेदाणे पटकन फुगतात लगेच. बघा एकदम मस्त अगदी. आता हे काढून घ्यायचे आहे आपल्याला. एकदम लो गॅसवरच करायचंय, लगेच फुगून जातात ते. एकदम मस्त झालेले आहे. आता यामध्ये मी एक वाटी मी रवा घातलेला आहे, छोटी वाटी घेतलेली आहे आणि त्याने मी आता रवा घातलेला आहे. हा छान मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे आपल्याला, अगदी खमंग भाजून घ्यायचा आहे. याचा कलर चेंज तर नकोच व्हायला, पण मस्त असा खमंग छान असा वास सुटला की आपला हा तुपामध्ये छान मस्त फुलतो आणि तोपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी चारोळी टाकून घेतलेली आहे व त्यानंतर मी काही काजू बदामाचे जे काप आहे ते करून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स टाकू शकता. बघा आता हे व्यवस्थित सगळे छान आपला रवा एकदम मस्त गरमागरम आहे. त्या गरम मस्त काजू बदाम पण असे छान मस्तपैकी भाजले जातात. पहा एकदम छान अगदी दोन तीन मिनिटं. आता यातच आपल्याला खसखस देखील घालून घ्यायची आहे. खसखस जर खूप आधी भाजली तर ती खूप लवकरच भाजल्या जाते आणि जळण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे गरम गरम रव्यामध्येच ती पण टाकून द्यायची, म्हणजे ती देखील एकदम छान अशी खमंग भाजली जाते. एकदम खमंग असा वास सुटला एकदम छान मस्तपैकी. अगदी हे दोन तीन मिनिटं छान असं मस्त भाजून घ्यायचं आहे. पहा एकदम छान वास पण मस्त आलाय, रवा पण एकदम फुललेला आहे, सगळं गरम झालेलं आहे. आता आपल्याला हे त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे ज्या प्लेटमध्ये आपण खोबरं काढलंय. पहा आता हे सगळं काढून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला गार करून घ्यायचं आहे व्यवस्थित. पहा एकदम छान झालं. आता हे गार झालेलं आहे. आता हे जेवढं आहे त्याच्या निम्म आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे. तर मी हे एका कढईमध्ये काढून घेणार आहे हे सगळं आणि एकदम छान असं गार झालेलं आहे. आता ह्या पिठी या साखरेमध्येच मी वेलची जी आहे ती बारीक करून घेतलेली आहे.
आणि ती आता आपल्याला यामध्ये बघा एक वाटी टाकाय टाकायचं आहे. जवळजवळ हे दोन वाटी आपलं मिश्रण तयार झाले, तर त्याला बरोबर अगदी एक वाटी आपल्याला हे पिठी साखर घालून घ्यायची आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे जितकं गोड पाहिजे असेल, कमी गोड पाहिजे असेल तसं तुम्ही घालू शकता, पण हे जे मेजरमेंट आहे अगदी योग्य आहे. आता हे हाताने सगळं व्यवस्थित असं छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण इथे आपण भिजवलेलं जे पीठ आहे आता हे झाकून ठेवायचं आहे आणि भिजवलेलं जे पीठ आहे तिथे बघूया, तोपर्यंत आपल्याला आधी ती साठा तयार करून घ्यायचा आहे. तर इथं मी असं घट्ट तूप घेतलेलं आहे, दोन चमचे तूप घेतलेलं आहे. यामध्ये तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मैदा घालू शकता, पण मी इथे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे दोन चमचे. पहा, याने एकदम छान मस्त असे लेयर्स पडतात, खूप छान रिझल्ट येतो याने. आता हे सगळं छान असं मस्तपैकी फेटून घ्यायचं आहे, अगदी क्रीमी होईपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. एकदम छान असं मस्तपैकी एकदम छान बघा ती क्रीम झाल्यासारखंच वाटतं आहे. बघा आता हे बाजूला ठेवून आपल्याला जे आपण भिजवलेलं पीठ आहे ते घ्यायचं आहे व व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदम छान मस्त असं भिजलं गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता याचे मी पोलपाटवर छान असे दोन भाग करून घेत आहे. एकदम मस्त झालेलं आहे. आता हे होत आहे तोपर्यंत मी Sunita cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहील. सबस्क्राईब मात्र नक्की करा. बघा आता हा एक गोळा घेतला आहे व याचे मी काही भाग करून घेणार आहे, कारण आपल्याला याचे पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. पहा ते एका भागाच्या मी तुम्हाला करून दाखवते. आता याचे सगळ्यांचे व्यवस्थित छान असे गोळे करून घ्यायचे आहे. आता हे सगळे गोळे करून घेतलेले आहे मी, पाहू शकता तुम्ही. आता बाकीचे जे गोळे आहेत ते आपल्याला झाकून ठेवायचे आहे, म्हणजे हवेने ते वाळणार नाही. आता इथे मी एक गोळा घेतलेला आहे व त्याची छान अगदी पारी आपल्याला मस्तपैकी अशी पारी म्हटल्यापेक्षा पोळी लाटून घ्यायची आहे. थोडासा मैदा भुरकवून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला पोळी तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी हे सहा गोळे आधी तयार झालेले होते, हे तर तीन तीन गोळे जे मी आहे ते मी अगदी लाटून घेतलेले आहे. आणि आपण जो साठा तयार केलेला आहे याला अगदी पातळ स्वरूपामध्ये आपल्याला हा साठा लागला पाहिजे, पूर्ण पोळीला हा लागला पाहिजे. आणि त्यावरून मग मी मैदा भुरकवून घेतलेला आहे. पहा मस्त सुंदर छान अशा लेयर्स पडतील आपल्या करंजांना. आणि त्यावर आता ही दुसरी पोळी मी टाकून घेणार आहे, व्यवस्थित लावून घ्यायची आहे व त्यावर पण आपल्याला एक छान असं मस्त लाटणं फिरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी आतमध्ये हवा असेल ती निघून जाईल. बघा एअर बबल्स राहणार नाही. व त्यानंतर पुन्हा आपल्याला जो साठा आपण तयार केलेला आहे तो देखील हा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे पूर्ण पोळीला.
आणि पुन्हा आपल्याला याच्यावर मैदा भुरकवून घ्यायचा आहे आणि पुन्हा तिसरी पोळी आपल्याला यावर ठेवायची आहे आणि व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला एकदम छान. त्यावर पुन्हा आपल्याला साठा आणि मैदा वापरून घ्यायचा आहे. आणि आता ह्या पोळीचा व्यवस्थित छान असा रोल तयार करून घ्यायचा आहे. अगदी दाबत दाबत व्यवस्थित असा रोल तयार करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला याच्या छोट्या छोट्या अशा लाट्या तयार करून घ्यायच्या आहे. एकदम सुंदर असे पुढे तयार होतील आपले. बघा आता हा मध्ये थोडा जाड होतो तर हा एकसारखा करून घ्यायचा आहे आपल्याला, रोल करून घ्यायचा आहे जेणेकरून हवा पण बाहेर जाईल आणि हा व्यवस्थित हा रोल तयार होणार आहे आपला. आता हे छान मस्तपैकी एकसारखे भाग तुम्हाला जसे मोठ्या करंज्या पाहिजे तशा प्रकारात तुम्ही हे लाट्या तयार करून घेऊ शकता. आता मी हे व्यवस्थित कट करून घेत आहे. ते सगळे कट करून झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे सगळे आपल्याला असेच तयार करून घ्यायचे आहे व झाकून ठेवायचे आहे. बघा किती छान असे पदर दिसत आहेत आपल्याला मस्तपैकी. आता यामधले मी दोन घेत आहे, बाकीचे सगळे झाकून ठेवायचे आहे. आणि हा मी साचा घेतलेला आहे करंजीचा आणि याला सगळीकडून आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. आता ही जी लाटी घेतलेली आहे आपण, ही एक साईडला अशी तिरपी आपल्याला स्प्रेड करून घ्यायची आहे, म्हणजे त्याचे जे लेयर्स आहे ते एका साईडला गेले पाहिजे. आणि नंतर थोडंसं पिठामध्ये घोळून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. छान अशी पारी तयार करून घ्यायची आहे. पाहू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही, अशी छान अशी मस्तपैकी लाटून घ्यायची आहे. आणि त्याचे जे लेयर्स आहे ते लक्षात घेऊन आपल्याला करंजीच्या सा-, साच्यामध्ये आपल्याला ही पारी ठेवून घ्यायची आहे आणि कडांना पीठ देखील लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये जे आपण सारण तयार केलेलं आहे ते व्यवस्थित भरून घ्यायचं आहे, एकदम छान मस्तपैकी इतकी भरायची आहे की आपण तळल्यानंतर मात्र आपली करंजी अजिबात खुळखुळा तयार होणार नाही. एकदम छान असं सारण भरायचं आहे बघा. आणि आपल्याला हे साईडने आता पाणी लावून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही दूध देखील लावू शकता, पण मी इथे पाणीच लावून घेणार आहे, जेणेकरून आपली ही करंजी जेव्हा आपण तेलात सोडू तर अजिबात फुटायला नकोय. पहा अशा प्रकारे मी ह्या आणि साईडचा जो भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघा आता ही जी आपण एका साईडला जी दाबलेली होती ती जर तुम्ही सेंटरला ठेवली तरी चालणार आणि नंतर मग लाटून घेतली तरी चालेल, पण सेंटरला ठेवल्यानंतर ती थोडी मध्ये त्याचा गॅप पडतो, म्हणून अशी एका साईडला करूनच मग पारी लाटायची आहे.
आता गॅसवर मी कढई ठेवली आहे व त्यामध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला एकदम मीडियम गॅसवरच तेल गरम करायचं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मग अशा प्रकारे आपल्याला करंज्या सोडायच्या आहे. यांना अजिबात हात लावायचा नाही जोपर्यंत त्या तेलावर येत नाही तोपर्यंत. आणि तेलावर आल्यानंतर मात्र वरतून त्याला थोडं थोडं असं तेल टाकत जायचं आहे, जेणेकरून आपले हे जे पुडं तयार केलेले आहेत आपण हे छान असे सुटतील पहा. आणि मस्त असे बदामी कलरवर आपल्याला तळून घ्यायचे आहे. आणि हे आता काढून घ्यायचं आहे, कारण जर आपण जास्त केलं तर मग ते जास्त डार्क कलर येईल. काढल्यानंतर पण त्यांची कुकिंग प्रोसेस चालू राहते. पहा, अशा प्रकारे आपल्या एकदम छान सुंदर असे पुढे आलेले आहेत, दिसू शकता तुम्हाला, पाहू शकता. एकदम खारीपेक्षा एकदम कुरकुरीत आणि एकदम सुंदर असे तयार होतात. आणि आपल्या करंजीचा अजिबात खुळखुळा पण होत नाही, कारण आपण सारण व्यवस्थित भरलेलं आहे. पाहू शकता तुम्ही किती छान असे पुढे आलेले आहे, एकदम मस्त, खूप छान होतं. एकदा नक्की करून पहा. आता मी तुम्हाला तोडून दाखवते. आणि तेल पण आप-, आपल्या करंज्यांना अजिबात तेलकट झालेल्या नाही. पहा एकदम छान, तुम्ही आवाज पण ऐकू शकता, एकदम सुंदर अशा झालेल्या आहे. आणि थंड झाल्यानंतर मात्र डब्यात छान असं मस्तपैकी पॅक करून ठेवायचे आहे, एकदम छान. तर नक्की एकदा करा, मला कमेंट करा, तुम्हाला जर आवडल्या तर मला नक्की कमेंट करा. पहा किती सुंदर आणि कलर पण खूप सुंदर आलेला आहे, एकदम छान आवाज पण येतोय मस्त, एकदम खारीसारख्या झालाय. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओला.